नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे नाना आणि मंजिरी आता रायाच्या घरापर्यंत पोहोचलेले असतात. तेव्हा मंजिरी आता मामांना कॉल करते आणि मामांना म्हणू लागते, मामा आम्ही रायाच्या घरी पोचलोय, हेच आहे ना रायाचं घर? तेव्हा बाळामामा म्हणू लागतात, हो मंजिरी, तुला जे काही बघायचे ते पटकन बघून घे. आता लगेच फोन बंद होताच मंजिरी आणि नाना दोघेही रायाच्या घरात जातात. नानांना मात्र खूपच भीती वाटत असते. तेव्हा नाना मंजिरीला म्हणत असतात, मंजू बाळा, अगं जाण्याची काही गरजच आहे का? बघ ना आतमध्ये सगळी राखरांगोळी झालेली, सगळीकडे काळं काळे, नको आतमध्ये जायला. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाना आपण इथपर्यंत कशासाठी आलोय? मला काहीच तरी मिळालं पाहिजे ना इथे, चला बरं. असे म्हणून दोघेही आता हळूहळू आतमध्ये जातात. आता मंजिरी तिथे अंधाऱ्या रूममध्ये टॉर्च लावून सगळीकडे काही मिळतं की काही बघू लागते, पण तिथे भांडी वगैरे पडलेले असतात, सगळीकडे असं घरात जळून खाक झालेलं असतं. पण मात्र नानांना खूप भीती वाटत असते. तेव्हा नाना म्हणू लागतात, अगं म्हणजे चल ना, लोक काय म्हणतायत तुला माहिती आहे ना, इथे भूतांचे आवाज येतात, चल बरं पटकन, मला खूप भीती वाटते, त्यात तुझी तब्येत बरी नाही, चल बरं इथनं निघून जाऊया. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाना असं काय करताय, अहो मला इथे काहीच भेटलं नाही आणि लोकांच्या म्हणण्याप्रमाणे कसला आवाजही ऐकून आला नाही, तुम्हाला माहिती आहे ना मला काय बघायचं होतं. तेव्हा नाना म्हणू लागतात, तुला काय बघायचं आहे मला नेमकं कळेल ना, असं बोल काहीतरी मंजू. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अहो नाना लोक म्हणतात ना भूतं असतात इथे, मग मला तेच बघायचे. तेव्हा नाना म्हणू लागतात, अगं म्हणजे माझी चेष्टा करतेस का तू, चल पटकन इथनं, तुला सांगितलं ना इथे काहीच नाही आहे, चल बरं आपण बाहेर जाऊन चौकशी करूया. आता दोघेही त्या घरातनं बाहेर निघालेले असतात. त्याच वेळेस इकडे आता प्रशांत आरतीचं ताट घेऊन विठुरायाच्या मंदिरात आलेला असतो. आता त्याची माणसं प्रशांतच्या पाठीमागेच असतात, त्याच्याकडे लक्ष ठेवून असतात, तो नेमकं रायाशी भेटतो का बोलतो का, सगळं काही एकटक बघत असतात. त्याच वेळेस आता प्रशांत लगेच रायासमोर मुद्दामून कोड्यात बोलू लागतो. आता तो विठुरायाला हात जोडतो आणि म्हणू लागतो, हे विठुराया, तुझ्या मनात जे आहे ते सगळं काही खरं आहे, माझ्याकडून खूप मोठी चूक घडली, पण ही चूक मला सुधारण्याची संधी दे, मला प्रायश्चित्त करायचं आहे विठुराया, त्यामुळे मी हे आरतीचं ताट ठेवतोय ना ते स्वीकारून घे. असे म्हणून आता प्रशांत लगेच आपल्या हातात जे आरतीचं ताट असतं ते देवासमोर ठेवतो आणि आता देवाचा नमस्कार करू लागतो. त्याच वेळेस आता रायाला मात्र या प्रशांतचा खूपच राग येतो. तेव्हा राया लगेच त्याला मारायला जाणार, तेच त्याला मंजिरीचं बोलणं आठवतं. तेव्हा मंजिरी त्याला म्हणालेली असते, राया अरे हे बघ, प्रशांत हा रुजिदाचा नवरा आहे, त्यामुळे तू त्याला काहीही करू नको आणि आमचं एकत्र कुटुंब हे हसतं खेळतं कुटुंब आहे आणि जर तू प्रशांतला काही केलं त्याची चूक आहे हे आपल्याला माहिती आहे, पण तो रुजिदाचा नवरा आहे आणि त्यामुळे आमचं घर फुटेल रे, त्यामुळे राया तुला माझी शपथ आहे, तू प्रशांतला काही करायचं नाही, आजपासून त्याला काही विचारायचं नाही, मारायचं नाही. असे म्हणून आता राया मात्र शांत होतो आणि म्हणू लागतो, केवळ मिस फायर म्हणाली ना म्हणून मी आज गप्प बसले, नाहीतर या असल्या नराधमाला ना मी शिक्षा केलीच असते. असे म्हणून राया आता विठुरायाचं दर्शन घेतो आणि तिथनं निघालेला असतो. त्याच वेळेस प्रशांत मात्र पाठीमागे वळून बघतो तर राया तिथनं निघालेला असतो. तेव्हा प्रशांत मनाशीच म्हणू लागतो, नाही नाही विठुराया, अरे मी तर रायाला संकेत देत होतो, तुला काहीही करून ही चिठ्ठी रायाकडे द्यावीच लागेल, पण राया तर इथनं निघून गेलाय, पण मला असं शांत बसून चालणार नाही, मला काहीतरी करावं लागेल. असे म्हणून प्रशांतही रायाच्या पाठोपाठ तिथनं निघालेला असतो. तर इकडे मंजिरी आणि नाना गावातील आजूबाजूच्या लोकांकडे चौकशी करण्यासाठी आलेले असतात. आता समोरूनच एक ताई चाललेले असतात. तेव्हा मंजिरी विचारू लागते, ताई ते माळावरचं जे जळकं घर आहे त्याबद्दल तुम्हाला काही माहिती आहे का? प्लीज आम्हाला सांगाल का? तेव्हा त्या ताई म्हणू लागतात, नाही नाही, त्याबद्दल मला काहीच माहिती नाही. असे म्हणून आता दुसऱ्या बाई येतात, त्यांनाही मंजिरी तेच विचारू लागते, पण त्यांनाही त्याबद्दल काहीच माहिती नसते. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाना इथे तर कुणालाच काही माहिती नाही, आता काय करायचे आपण? तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, मंजू तू काळजी करू नको, आपण अजून काही लोकांना विचारूया, चल बरं. आता पुढेच तिथे झाडाजवळ ओट्यावरती दोन बायका बसलेल्या असतात, गप्पा मारत असतात. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाना तुम्ही इथेच थांबा, मी त्यांना विचारते. आता मंजिरी लगेच त्या काकूंजवळ येते आणि म्हणू लागते, काकू ते माळावरती जे जळकं घर आहे ना त्याबद्दल मला काही माहिती हवी होती, मिळेल का माहिती? काय झालं होतं नेमकं तेव्हा? तेव्हा लगेच त्या काकू म्हणू लागतात, अगं ए बाई, त्या घराकडे गाववाले कोणी फिरकतसुद्धा नाही आहे, कुत्रंसुद्धा जात नाही तिकडे, तू अजिबात जाऊ नको, कारण त्या भूतांच्या घरात कोणीही जात नाही. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, म्हणजे गाववाल्यांनी भूत बघितलंय का तिकडे? तेव्हा लगेच त्या काकू म्हणू लागतात, हो, जेव्हापासून ती बाई आणि तिचं पोरगं त्या घरात जळून खाक झालंय ना तेव्हापासून ती बाई नाही दिसत, पण ते पोरगं एकदा दोनदा दिसलं होतं. हो, ती बाई सुरुवातीला दिसत होती, पण नंतर ते दिसणे बंद झाले. पण हो, अख्ख्या गावाला त्या भूतांनी झपाटलं या, कोणीही त्या घराकडे फिरकतसुद्धा नाही, त्यामुळे तू सुद्धा तिकडे जाऊ नको. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, पण मला काही पुरावे मिळतील का? ते दिसले होते याचे काही पुरावे हवे होते. तेव्हा लगेच त्या दोनही बायका एकमेकींकडे बघू लागतात आणि म्हणू लागतात, ए बाई, अगं तू शहरात ना आली का? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो, असं का विचारताय तुम्ही? तेव्हा लगेच आता त्या काकू म्हणू लागतात, अगं भूतांचे कोणी पुरावे मागतं का? तुला काय वेड लागलंय का? चल बाई, ही पोरगी कसले पुरावे मागते भूतांचे. असे म्हणून त्या दोनही बायका तिथनं निघून जातात. त्याच वेळेस आता नाना मंजिरीला म्हणू लागतात, अगं म्हणजे तुझं नेमकं चालू आहे काय ते मला सांगशील का? आता तू भूतांचे पुरावे मागायला लागली, अगं भूतांचे कोणी पुरावे देऊ शकतंय का? काय विचारते तू? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अहो नाना, मी या सगळ्या लोकांकडून प्राथमिक माहिती काढण्याचा प्रयत्न करते, पण आपल्याला अशी माहिती मिळतच नाही आहे जेणेकरून आपल्याला पुढे काहीतरी मार्ग सापडेल. पण नाही नाही, आपल्याला ना अजून शोध घ्यावं लागेल. पण कसं? त्याच वेळेस मंजिरीला आठवतं की नेटवरती आपण बघू शकतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाना आपण नेटवरती चेक करून बघू शकतो, थांबा मी बघते, पण इथे तर रेंजच नाही आहे, चला बरं पुढे जाऊन बघूया. तेव्हा नाना म्हणू लागतात, हे बघ आपण एका ठिकाणी बसूया, पाणी घे मग बघ. असे म्हणून आता दोघेही पुढे निघालेले असतात. तर इकडे राया आता विठुरायाच्या मंदिरातनं मार्केटमध्ये आलेला असतो. त्याच वेळेस आता मार्केटमध्ये दुकानवाला रायाभाऊला आवाज देऊ लागतो.
अरे रायाभाऊ, अरे कुठे चाललाय, काय चालू आहे तुझं? तेवढ्यात आता लगोलगच रायाच्या पाठोपाठ प्रशांतही त्या दुकानात येतो. आता प्रशांत लगेच एक बावलं हातात घेतो आणि म्हणू लागतो, दादा अहो हे बावलं कसं आहे, केवढ्याचं आहे ते, खूप छान बावलं आहे ना. तेव्हा लगेच ते दादा म्हणू लागतात, हे ना 150 रुपयाचं आहे, तुम्हाला घ्यायचं आहे का? आता मात्र प्रशांतला बघताच रायाला खूपच राग येतो. प्रशांत आता रायाकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, दादा तुम्हाला माहिती आहे माझी मुलगी अशीच बावलीसारखी खूप क्यूट आहे हो, खूप सुंदर आहे, तिचं नाव माहिती आहे का तुम्हाला? तेव्हा ते दादा म्हणू लागतात, आता तुमची मुलगी, तुमच्या मुलीचं नाव असं कसं समजणार मला, तुम्हीच सांगा, आता मला कसं माहीत असणार? तेव्हा लगेच आता प्रशांत रायाकडे बघतो आणि म्हणू लागतो, माझ्या मुलीचं नाव एक कथा, खरंच खूप भारी होती. त्याच वेळेस आता लगेच राया मात्र प्रशांतकडे बघत असतो. त्याच वेळेस आता प्रशांतच्या पाठोपाठ जयचा गुंडही तिथेच बाजूच्या दुकानात उभा असतो. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, ए तुझं नेमकं चालू काय रे? असे म्हणून आता लगेच तो प्रशांतकडे बोट दाखवणार, तेच लगेच प्रशांत म्हणू लागतो, दादा आरशात बघा, रायाभाऊ प्लीज मागे वळून बघू नका, आरशात बघा, तुम्हाला आरशात सगळं काही साफ दिसेल. आता राया लगेच त्या आरशात बघू लागतो, बघा बघा किती छान आरसा आहे, असे प्रशांत म्हणत असतानाच दुकानदार मात्र आता प्रशांतकडे बघू लागतो. त्याच वेळेस आता राया बघतो तर जयचा गुंड इथे प्रशांतचा पाठलाग करत असतो. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हा तर हा घोरपडेचा. त्याच वेळेस आता राया पाठीमागे वळणार, तेच प्रशांत म्हणू लागतो, रायभाऊ प्लीज प्लीज काही म्हणू नका त्याला, हे बघा तुम्ही जर काही केलं ना मागे वळूनच बघू नका, आयुष्यात पुढे जात राहा, जर मागे वळाले तर माझ्या हातनं ही बावली निसटून जाईल हो. माझी बावली सुंदर बावली, ती मला नाही निसटू द्यायची, मला तिला जपायचं आहे. त्याच वेळेस आता तो दुकानदार म्हणू लागतो, ए बाबा अरे कधी आरशाचं कौतुक करतो, कधी बावली निसटून जाईल म्हणतो, तुला नेमकं घ्यायचं आहे काय, काय चालू आहे तुझं? त्याच वेळेस राया लगेच आता मनाशीच म्हणू लागतो, म्हणजे याला काहीतरी टेन्शन आहे, याला ह्या घोरपडेच्या लोकांनी पाठलाग करून पाळत ठेवायचं काम चालू आहे वाटतं. नाही रे, पण घोरपडे असं काय करतो? याच्या बोलण्याचा अर्थावरून मला हेच वाटतंय की कथेच्या जीवाला धोका आहे, म्हणूनच हा प्रशांत गप्प बसला. याचा अर्थ या घोरपडेपासनं कथाला धोका आहे. तर त्याच वेळेस आता लगेच प्रशांत म्हणतो, हो दादा माझी बाहुली अशीच आहे आणि मला नेहमी तिला जपायचं आहे हो. तेव्हा लगेच आता तो माणूस म्हणू लागतो, ए बाबा काय चालू आहे तुझं? त्याच वेळेस राया म्हणू लागतो, हे बघ तू शांत बैस आणि आता आरशात सगळं काही स्पष्ट दिसलंय, त्यामुळे आता अजून वेळ आली नाही, जेव्हा वेळ येईल ना तेव्हा मी तुझी गाठ नक्की घेईल, असे म्हणून आता राया लगेच तिथनं बाजूला होतो. त्याच वेळेस प्रशांत आता ती बाहुली घेतो आणि तिथनं निघून जातो. तेव्हा तो दुकानदार म्हणू लागतो, अरे रायाभाऊ कसला माणूस होता वेडा, बघ ना, अरे आरशाचं कौतुक करत होता आणि बाहुली घेऊन गेला, आणि मग आरशाचं कौतुक कशासाठी करत होता? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, ते काय बी असू दे, पण आता आरशात मला सगळं काही स्पष्ट दिसलंय, त्यामुळे आता मी सोडणार नाही, असे म्हणून आरशातनं त्या गुंडाकडे राया आता डोळे मोठाले करून बघत असतो. तर इकडे मंजिरी आणि नाना एका ठिकाणी बसलेले असतात. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, नाना अहो बघा ना, नेटवर्कच नाही येते इथे, आता काय करायचं? तेव्हा नाना म्हणू लागतात, हे बघ मंजिरी, तू थकली असेल की नाही, आता तू आराम कर बघू, चल बरं पटकन, आणि हा मामाने जो काढा दिलाय ना तो काढा घेऊन टाक, म्हणजे तुला बरं वाटेल. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाना अहो नको ना आता तो मामाचा काढा. तेव्हा नाना म्हणू लागतात, अजिबात असलं काही बी चालणार नाही मंजू, चल पटकन पिऊन घे, मी काढा बनवतो. आता मंजिरी लगेच बाजूला जाऊन नेटवर्क मिळतं की काय बघू लागते. त्याच वेळेस आता नेटवर्क आलेलं असतं. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, अहो नाना आलं की नेटवर्क. आता मंजिरी त्यावर रायाच्या पूर्वीच्या घराबद्दल काही माहिती मिळते की हे बघत असते. आता मात्र त्यावर बरीचशी माहिती आलेली असते. तेव्हा मंजिरी वाचत असते. त्याच वेळेस नाना तिच्या हातात काढा आणून देतात. मंजिरी काढा संपवते. तेव्हा नाना विचारू लागतात, अगं मंजू काही माहिती मिळाली का? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो जरा माहिती मिळाली, पण यात रायाच्या आईचे आणि भावाचे काही अवशेष सापडले होते की नाही, किती डेड बॉड्या सापडल्या होत्या हे विचारू लागते, पण याबद्दल तर आपल्याला काही माहितीच नाही ना. आता लोकांच्या म्हणण्याप्रमाणे त्यांना काही सांगताच येणं नाही तिथे काही सापडलं होतं की नाही. तेव्हा लगेच आता इथे नाना म्हणू लागतात, अगं मंजू बाळा, पण आता हे आपण कसं शोधायचं? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, एक काम करूया नाना, आपण आता पोलीस स्टेशनला जाऊया, तिथे आपल्याला नक्की काहीतरी सापडेल. त्यांना या केसबद्दल सगळं काही माहिती असेलच ना, तिथे किती डेड बॉड्या सापडल्या होत्या, काय सापडलं होतं, हे सगळं काही तेच सांगू शकतात, आपण पोलीस स्टेशनला जाऊया. असे म्हणून नाना आणि मंजिरी इकडे पोलीस स्टेशनला आलेले असतात. आता दोघेही इथे बाकड्यावरती बसलेले असतानाच मंजिरी नानांना म्हणू लागते, नाना इथे आपल्याला माहिती मिळेल ना? तेव्हा नाना म्हणू लागतात, हो मंजू तू काळजी करू नको, अगं माझं बाळामामाशी बोलणं झालंय, त्याच्या विश्वासातला एक माणूस आहे इथे, तो आपली मदत करणार आहे, मी त्यालाही फोनवर बोललोय, तो येईलच आता इतक्या. त्याच वेळेस आता लगेच एक हवालदार तिथे आलेला असतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाना हेच आहेत का ते? तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, मी गिरीश सरदेशमुख, आपलं मोबाईलवरती बोलणं झालंय ना, आम्हाला बाळामामाने इकडे पाठवलं, एका केस संदर्भात थोडीशी माहिती हवी होती. तेव्हा ते माणूस मंजिरी आणि नानांना म्हणू लागतात, तुम्हाला माहिती हवी ना, मग आपल्याला सगळ्या फाईल बघाव्या लागतील. कसं आहे ना, एवढ्या पूर्वीची फाईल खूप खाली असते ना, मग आपल्या सगळ्यांना मिळून ती शोधावी लागेल. असे म्हणून आता लगेच ते हवालदार इथे मंजिरी आणि नानांना आतमध्ये घेऊन जातात. आता मात्र आतमध्ये जातात, मंजिरी म्हणू लागते, अरे बापरे, एवढ्या रूम भरून फाईल आहे इथे, आपण कसं शोधणार आहे नाना? तेव्हा नाना म्हणू लागतात, हे बघ मंजू, आपण इथपर्यंत आलो की नाही, मग आपल्याला शोध घ्यावाच लागेल, तसं काही सापडणार नाही. तेव्हा मंजिरी मनाशीच म्हणू लागते, विठुराया मी इथपर्यंत आले खरं, पण मला आता तुझी मदत हवी आहे, नक्की मला इथे काहीतरी मिळू दे. आता सर्वजण इथे सगळ्या फायली चेक करून बघू लागतात, जुनी फाईल्स कुठे आहे, कुठे सापडते की काय. रायाच्या घरची फाईलची सगळे शोध घेत असतात. त्याच वेळेस आता मंजिरीच्या हातात एक फाईल लागते, ती आता रायाच्या घरच्याच केसबद्दलची असते. तेव्हा लगेच आता मंजिरी बघू लागते. त्याच वेळेस नाना म्हणू लागतात, अगं मंजू काय आहे यात? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाना अहो यात फक्त असं लिहिलंय की तेव्हा घर जळून खाक झालं होतं, पण त्यात कसले अवशेष, डेड बॉडी काही सापडलंच नाही, काहीही सापडलं नाही, सापळे वगैरे. तेव्हा नाना म्हणू लागतात, असं कसं होऊ शकतं मंजू बाळा, अगं 2 व्यक्ती जर त्या घरात जळून खाक झाले असतील तर काहीतरी औषध सापडायलाच हवे ना. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो ना काका, तुम्हाला काही माहिती आहे का? असे मंजिरी आता हवालदारांना विचारू लागते. तेव्हा ते म्हणू लागतात, नाही नाही, तसं लोकांच्या म्हणण्यानुसार ते दोघेही घरातच जळून खाक झाले, पण तसं काही सापडले नाही अवशेष वगैरे तिकडे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, असं कसं होऊ शकतं? तुम्ही नीट आठवण्याचा प्रयत्न करा ना, खरंच काहीतरी सापडलं असेल ना. तेव्हा लगेच ते म्हणू लागतात, नाही, खरंच काहीही सापडलं नाही, सगळं काही जळून खाक झालं होतं. तेव्हा नाना म्हणू लागतात, असं कसं होऊ शकतं? अहो, अख्खा माणूस जरी जळाला तरी त्याचे काहीतरी अवशेष सापडतातच ना. तेव्हा लगेच ते हवालदार म्हणू लागतात, हे बघा, याबद्दल आम्हाला काही सांगता येणार नाही, पण तिथे काही सापडलं नव्हतं म्हणजे नव्हतं. तेव्हा मंजिरी लगेच आता त्या फाईलचे फोटो आपल्या मोबाईलमध्ये काढून घेते. आता ती फाईल हवालदारांकडे देऊन दोघेही तिथनं निघालेले असतात. तर इकडे राया आता मंजिरीला फोन करतो आणि मंजिरीला आता फोनवरती विचारू लागतो, अगं मिस फायर, तू कुठे आहे आणि कशी आहे, पूजा वगैरे झाली का? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो राया, सगळं काही व्यवस्थित झालं आहे आणि मी ठीक आहे. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, अगं मिस फायर, तुला इकडे माहिती आहे का तो प्रशांत? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हे बघ राया, मी तुला म्हटले होते का नाही, प्रशांतची जरीही काहीही चूक असली ना तरीही तू त्याला काही बोलू नको. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, अगं मी कशाला काही बोलतोय, खरं तर तोच माझा पाठलाग करतोय. आता तुला सांगू का मिस फायर, तिकडे मंदिरात गेलो तिकडेही माझ्या मागे आला आणि इकडे मार्केटमध्ये तिथेही माझ्या मागे आला आणि असं कोड्यात काहीतरी बोलत होता, मला ना काही समजेनसंच झालं आहे मिस फायर. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघ राया, हे बघ, तू काहीही करू नको, आता मी तिकडे नाही आणि तुला जे काही करायचं आहे ना ते रुजिदा आणि तिचं बाळ डोळ्यासमोर ठेवून करायचं आहे. तेव्हा राया म्हणू लागतो, अगं मिस फायर, मी त्यांना काही बी करत नाही आणि तू नको टेन्शन घेऊ, तू लवकरात लवकर इकडे, तुझ्या वाचून मला करमेनासंच झालं आहे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय काय बोलतोय राया? त्याच वेळेस राया म्हणू लागतो, हो ना मिस फायर, मला खूप आठवण येते गं तुझी. तेवढ्यात लगेच नाना आता मंजिरीच्या हातनं मोबाईल हिसकावून घेतात. त्याच वेळेस आता लगेच नाना म्हणू लागतात, काय रे राया, तुला का मंजूची आठवण येते आणि तुमचं असं काय नातं आहे? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, अरे बापरे, आजपर्यंत तर ही जीजी खार खाऊन होती, आता तर नानाही बोलायला लागले. नाही नाही, मला ना आवाज न आल्याचं नाटक करावं लागेल, असे म्हणून राया आता हॅलो हॅलो करू लागतो. त्याच वेळेस आता लगेच नाना म्हणू लागतात, अरे राया, मी बोलतोय ना आता, बोल ना आता, आता का बोलती बंद झाली? तेव्हा लगेच आता नाना मंजिरीला म्हणू लागतात, अगं मंजू, फोन कट झाला वाटतं. त्याच वेळेस आता मंजिरी लगेच हसू लागते आणि मनाशीच म्हणू लागते, मला माहिती आहे ना राया कसा आहे, त्याने मुद्दामून कट केलाय. तर इकडे हॉस्पिटलमध्ये आता लाईट गेलेले असतात, तेव्हा सगळी धावपळ चालू असते. आता मात्र एका पेशंटला खूपच खोकला लागलेला असतात. राया लगेच पटकन आता टॉर्च लावून त्याला पाणी देतो. त्याच वेळेस आता सिस्टर रायाला म्हणू लागतात, रायभाऊ, या शेजारच्या रूममध्ये एक बाई बसल्यात, त्यांना प्लीज मदत हवी रे, त्यांच्यापाशी जाऊन बसशील का, तिथे लाईट नाही आहे. तेव्हा राया म्हणू लागतो, हो हो ठीक आहे, याच रूममध्ये जायचं आहे का? त्याच वेळेस आता राया लगेच त्या रूममध्ये जातो. तर आता ती रूममध्ये असणारी बाई म्हणजे ती रायाची आईच असते. राया आता त्या माऊलीजवळ बसतो. आता मात्र राया लगेच आपली टॉर्च बंद करतो आणि म्हणू लागतो, नाही नको, यांच्या चेहऱ्यावरती नको लावायला. कसं आहे ना, माऊली सूम झोपलेली आहे आणि त्यात त्यांची झोप मोडेल, त्यामुळे नको. त्याच वेळेस आता सिस्टर येतात आणि म्हणू लागतात, अरे रायभाऊ, तू चुकीच्या रूममध्ये आला, इथे नव्हतं बसायला सांगितलं, या तर उठत पण नाही आणि बोलत पण नाही, त्या काय बोलणार तुझ्याशी. तेव्हा राय म्हणू लागतो, हो का. त्याच वेळेस सिस्टर म्हणू लागतात, अरे रायभाऊ, तुला ती माऊली बघायची होती ना, जिला तू रक्त दिलंय तीच माऊली ही. तेव्हा राय म्हणू लागतो, हो का, ही माऊली आहे का, अरे बापरे, मला माहीतच नव्हतं. राया लगेच त्या माऊलीचा हात हातात घेतो आणि म्हणू लागतो, माऊली, खरं तर मिस फायर तुम्हाला बरं होण्यासाठी खूप वाट बघते हो, तुम्ही लवकरात लवकर बरं व्हा आणि तिला आशीर्वाद द्या. पण तुम्हाला सांगू का माऊली, आमच्या मिसफायरची अवस्था ही खूप बिकट झाली हो, खरंच ना तिला बरंच वाटत नाही आहे, पण तुम्ही लवकरात लवकर ठीक व्हा आणि तिला आशीर्वाद द्या, असे राया आता आपल्या आईचा हात हातात घेऊन म्हणू लागतो. त्याच वेळेस सिस्टर म्हणू लागतात, रायभाऊ तुला त्यांचा चेहरा बघायचा आहे का, थांब मी टॉर्च लावते. आता राय म्हणू लागतो, हो दाखवा दाखवा. त्याच वेळेस आता इकडे नाना आणि मंजिरी पंढरपुरात आलेले असतात. तेव्हा मंजिरी मात्र सारखं मोबाईलमध्ये तेच तेच बघत असते. तेव्हा नाना म्हणू लागतात, अगं मंजू, का सारखी त्याकडे एकटक बघते, तुला नेमकं काय साध्य करायचं यातून ना मला तेच कळत नाही. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, आता नाना तुम्हीच सांगा, सगळे लोक सांगतायत घर जळून खाक झालं होतं, पण त्यात जर रायाची आई आणि भाऊ जर जळून खाक झाले असते तर त्यांचे काहीतरी अवशेष सापडले असते ना, डेड बॉडी म्हणा काहीतरी सापडलं असतं ना. पण नाना मला असं वाटतंय ना, रायाची आई आणि भाऊ कदाचित जिवंतच असतील, जर ते त्यात जळून खाक झाले असते तर त्यांच्या बॉड्या सापडल्याच असत्या ना. तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, अगं मंजू बाळा, असं कसं होऊ शकतं, आता अख्ख्या गावाने बघितलंय की नाही ते. त्याच वेळेस आता मंजिरी म्हणू लागते, कदाचित लोकांनी जे भूत म्हणून माणसं बघितले ना, रायाचे भाऊ आणि आई, ती माणसं भूत नसतील, ती कदाचित जिवंत असतील आणि ते पुन्हा त्या घरात आले असतील तर. तेव्हा नाना म्हणू लागतात, अगं जरी आले असते तर ते दोघं बरोबर असते ना, त्यांना एक एक करून दिसले ना गाववाल्यांना, असं कसं होईल आणि अचानक ते नाहीसे कसे झाले, जर जिवंत असते तर इतर कधी कुणाला दिसलेच असते ना. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो नाना तुमचंही बरोबर आहे, पण ते जर इथून कुठे लांब निघून गेले असतील तर. मला तर असंच वाटतं नाना की रायाची आई रखमा आणि त्याचा भाऊ किसन हे दोघेही जिवंत आहे, यावरून तर हे सिद्ध होतं. आता मात्र मंजिरीला थोडासा त्रास व्हायला लागलेला असतो. त्याच वेळेस इकडे आता सिस्टर रायाच्या आईच्या चेहऱ्यावरती टॉर्च लावणार, तेच लगेच राया म्हणू लागतो, लावा लावा सिस्टर लावा पटकन, मला बघायचं ही माऊली कोण आहे ते. त्याच वेळेस आता रायाला फोन येतो. आता मात्र नानांचा फोन आलेला असतो. तेव्हा राया फोन उचलताच म्हणू लागतो, नाना बोला ना, कुठे आहात तुम्ही? तेव्हा नाना खूपच घाबरलेले असतात आणि म्हणू लागतात, राया भाऊ, राया कुठे तू, राया लवकर ये रे, मंजिरीला बघ ना काय झालंय. तेव्हा राया म्हणू लागतो, काय झालं, तुम्ही कुठे, मिस फायरला काय झालंय? तेव्हा नाना म्हणू लागतात, काय माहिती अचानकच बोलता बोलता दम लागल्यासारखं झालं आणि ती बेशुद्ध झाली रे. आता राया लगेच धावतच नाना आणि मंजिरीकडे निघालेला असतो. आता मात्र राया पटकन मंजिरीला उचलून इकडे हॉस्पिटलला घेऊन आलेला असतो. त्याचवेळी डॉक्टर राया आणि नानांना म्हणू लागतात, हे बघा, कोणी आतमध्ये यायचं नाही, इथेच थांबायचं, आम्ही उपचार करतोय, सगळं काही ठीक होईल, असे म्हणून मंजिरीला आतमध्ये घेऊन जातात. तर आता इथे दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी मंजिरीला स्वप्न पडलेलं असतं. आता मंजिरीच्या स्वप्नात ईश्वरी आलेली असते. तेव्हा ईश्वरी म्हणू लागते, मंजू आता कशी आहेस तू? आता ईश्वरीला बघताच मंजिरी खूपच खुश होते. त्याच वेळेस ईश्वरी म्हणू लागते, अगं मी जेव्हा पंढरपूरला आले होते ना, तेव्हा मी तुझ्या त्या सोलापुरी चादरीच्या दुकानात आले होते ना, तेव्हा मी ॲक्टिव्ह मंजिरीला भेटले होते. असली मंजिरी नाही आवडत मला, त्यामुळे तुला लवकरात लवकर बरं व्हायचं आहे आणि म्हणूनच मी तुझ्यासाठी काहीतरी आणलं आहे, असे म्हणून ईश्वरी आपल्या पिशवीमधनं एक गिफ्ट काढते. त्याच वेळेस आता लगेच ते मंजिरी समोर धरते. मंजिरीला बघताच आता मात्र खूप आनंद होतो, कारण ईश्वरीने तिच्यासाठी एक छान अशी गणपती बाप्पाची मूर्ती आणलेली असते. तेव्हा लगेच ईश्वरी म्हणू लागते, मंजू तुझ्यासाठी कसा तुझा विठुराया आहे तसा माझ्यासाठी माझा गणू बाप्पा आहे. माझा गणू बाप्पा माझ्या प्रत्येक संकटात मला मदत करतो, त्यामुळे तो तुलाही मदत करेल. तेव्हा लगेच आता मंजिरी मात्र त्या बाप्पाकडे बघत असते. त्याच वेळी सिस्टर येतात आणि मंजिरीला उठवतात. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, ईश्वरी, ईश्वरी कुठे? तेव्हा सिस्टर म्हणू लागतात, ईश्वरी ना त्यांनी तुमच्यासाठी पार्सल पाठवलं, हे बघा. आता मंजिरी ते पार्सल हातात घेते. तिला नेमकं समजेनासच झालेलं असतं, हे स्वप्न आहे का काय आहे? त्याच वेळेस मंजिरी आता तो बॉक्स उघडून बघते तर खरंच स्वप्नातलाच गणपती बाप्पा मंजिरीकडे आलेला असतो. तेव्हा लगेच आता मंजिरी पटकन ईश्वरीला कॉल करते. तर इकडे ईश्वरी आता ऑफिसला निघालेली असते. त्याच वेळेस मंजिरी लागते, अगं ईश्वरी आत्ताच मला तू स्वप्नात भेटली होती आणि स्वप्नात तू मला गणू बाप्पा दिला होता ना, सेम तसाच गणपती बाप्पा तुम्हाला पार्सल पाठवलाय गं. तेव्हा लगेच आता इथे ईश्वरी म्हणू लागते, अगं ज्या मैत्रिणी एकमेकींसाठी धावून जाऊ शकत नाही ना, त्यांच्यासाठी गणूबाप्पा नक्कीच धावून जाऊ शकतो आणि माझा गणूबाप्पा तुला या संकटात नक्कीच मदत करेल आणि तुला बरं करेल, त्यामुळे मी तुला गणपती बाप्पा पाठवलाय. तेव्हा लगेच मंजिरी लागते, हो गं खरंच भारी केलं तू, तुझा गणपती बाप्पा माझ्याकडे पाठवलाय तू. त्याच वेळेस ईश्वरी म्हणू लागते, बरं चल मी ना जाते, तुझ्या दुकानात कसा तो राया होता तुझ्या मागे पुढे काम करायला, तसंच मीही एका खडूस माणसाच्या हाताखाली काम करते आणि मला जर थोडा जरी उशीर झाला ना तर तो माणूस मला बोलायला मोकळाच होतो, त्यामुळे ना प्लीज मला जाना पडेगा, मी जाते, असे म्हणून आता ईश्वरी फोन बंद करून निघालेली असते. आता मात्र मंजिरी खूपच खुश असते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता मंजिरी रायाला म्हणू लागते, राया मला इथे कोंडल्यासारखं झालंय रे, असं वाटतंय मोकळ्या आकाशात जावं आणि चांदण्या बघावं. त्याच वेळेस आता राया लगेच संपूर्ण रूममध्ये अंधार करतो आणि म्हणू लागतो, मिस फायर तुला बाहेर जाण्याची गरज नाही, मी इथेच तुझ्यासाठी चांदण्या घेऊन आलोय. आता मात्र रायाने अख्ख्या रूमभर चांदण्या केलेल्या असतात, खूप छान असं चित्र दिसत असतं. तेव्हा राया म्हणू लागतो, बघितलं मिस फायर, मी तुझी इच्छा पूर्ण केली ना. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे पण माझे किती दिवस उरलेत रे असे. त्याच वेळेस आता राया मात्र मंजिरीचा हात हातात घेतो आणि म्हणू लागतो, मिस फायर मी तुला काही होऊ देणार नाही, मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही, कारण माझ्यावरती तुझं प्रेम आहे गं, माझं प्रेम आहे मिस फायर तुझ्यावरती. आता मात्र मंजिरी तर रायाकडेच बघू लागते. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.